काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि विधानसभेच्या सभा सभागृहाच्या या प्रिमायसेसमध्ये आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती. हे सार्वभौम सभागृह आहे, याचं पावित्र्य सगळ्यांनी राखलं पाहिजे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि अक्षम्य आहे आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलंय, अध्यक्ष महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि नक्कीच यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची सगळ्यांचीच भावना आहे. कारण शेवटी विधान भवन हा परिसर जो आहे इथं कायदे आपण करतो, त्याचबरोबर हे कायदे मंडळ आहे, या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या विधान भवनातून होतं, विधिमंडळातून होतं आणि म्हणून ही पावित्र्य पवित्र वास्तू आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखण्याचं काम सर्वांनी राख केलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनाच या ठिकाणी माझी विनंती आहे की या विधिमंडळ सभागृह असेल किंबहुना हा परिसर असेल याचं पावित्र्य सगळ्यांनी राखावं आणि या कालच्या झालेल्या घटनेबाबत अध्यक्ष महोदय कडक कारवाई करतील. मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतले, सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे.
कोणाला तिकडून ढकला ढकली करताय आयला?